आदर्श सफाई व इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेच्या वतीनं महापालिकेचे कार्य तप कार्यदर आयुक्त आदरणीय गुप्ता साहेबांना आज आपण निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आपल्या मागण्याप्रमुख अशा आहेत की गेले तीन वर्ष झालं आपण आपल्या संघटनेच्या वतीनं मागणी करतोय की महापालिकेचा जो सफाई कर्मचारी आहे तो मग बदली असेल कायम असेल मानधनावर असेल किंवा कंत्राटे असेल त्याबरोबरच जे ड्रायव्हरसुद्धा बदली कायम किंवा कंत्राटी मानधनावर असतील त्यांचा विमा हा महापालिकेनं स्वतःच्या पैशातून उतरावा अशी मागणी आपण गेले तीन वर्ष करतो आहे पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की या गेल्या दोन चार महिन्यामध्ये महापालिकेच्या बदली कामगार आमच्या वंदनाताई कांबळे या हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाल्या त्यानंतर दोन दिवसापूर्वीच किशोर महेंद्रकर हे पाणीपुरवठा विभागातले कर्मचारी हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाले त्यानंतर सुरेश सोकटे म्हणून सफाई कर्मचारी परमनंट होते ते सुद्धा मयत झाले आणि अजून काही कर्मचारी मानधनावरचे सुद्धा ड्रायव्हर मयत झालेले आहेत पण यांच्या कुटुंबाला विम्याचा कुठलाही फायदा मोठ्या प्रमाणात मिळाला नाही ही शोकांतिका आहे म्हणून आज आपण आयुक्त साहेबांच्याकडे मागणी केली की महापालिकेच्या ह्या सफाई कर्मचारी जे आहेत बदली असतील कायम असतील मानधनावर जे असतील किंवा कंत्राटे असतील या सर्वांचा पगार हा एका नॅशनलाइज बँकेमध्ये करण्याचे आदेश द्यावेत म्हणजे ती बँक जी आहे नॅशनलाइज बँक राष्ट्रीयकृत बँक या कर्मचाऱ्यांचा विमा स्वतःच्या खर्चातून उतरवेल म्हणजे एखादा कर्म सफाई कर्मचारी कंत्राटी असो बदली असो मानधनवरचा असो परमूट असो त्याला जर काय आकस्मिक निधन झालं अपघात झाला तो मयत झाला तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडणार नाही त्या कुटुंबाला तीस चाळीस लाख रुपये ही नुकसान भरपाई मिळेल या अशा पद्धतीचा निर्णय आयुक्त साहेबांना आपण घेण्यासाठी आज विनंती केलेली आहे त्यानंतर दुसरा विषय असा की वंदनाताई कांबळे या बदली कामगार होत्या त्यांना कुठलीच शासनाची किंवा महापालिकेची फायद्याची रक्कम मिळालेली नाही म्हणून त्यांना महापालिकेनं किंवा नियोजन समितीतून पालकमंत्र्यांनी पंचवीस लाख रुपये त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी आपण आज मागणी केलेली आहे त्यानंतर महापालिकेचे कामगार अधिकारी म्हणून जी, जी शैक्षणिक पात्रता लागते ती शैक्षणिक पात्रता नसलेले विनायक शिंदे नावाचे कामगार अधिकारी प्रभारी म्हणून नेमलेले आहेत ह्यांच्याकडून कर्मचाऱ्यांसाठी नुकसानकारकच निर्णय घेण्याची पद्धत या सहा महिन्यामध्ये झालेली आहे त्यामुळं आयुक्त साहेबांना आपण विनंती केली आहे की अशा पद्धतीच्या शैक्षणिक पात्रता नसलेल्या विनायक शिंदेसारख्या कामगार अधिकारीची तात्काळ आपण बदली करावी व शैक्षणिक पात्रता ज्याची आहे त्याला कामगार अधिकारी म्हणून नेमावं त्यामुळं आपल्या ह्या निवेदनावर आयुक्त साहेबांनी पॉझिटिव्हपणे सांगितलं आहे एक महिन्यामध्ये मी सगळ्या महापालिकेचे सफाई असतील सफाई कर्मचाऱ्यांमध्ये बदली मानधनावरील कंत्राटी किंवा कायम आणि ड्रायव्हरसुद्धा या सर्वांच्या विम्यासंदर्भात मी तात्काळ निर्णय घेऊन विमा काढतो अशा पद्धतीने आपल्याला आश्वासन दिलं आहे मी आयुक्त गुप्ता साहेबांचा खूप खूप आभारी आहे